सकाळच्या घाईगडबडीत कमीत कमी वेळामध्ये टिफिनसाठी पटकन भाजी कशी बनवायची हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. त्यासाठी इथे पहा, फ्लावर मी आदल्या रात्रीच निवडून ठेवला होता. दुसऱ्या दिवशी निवडत बसायला आपणाला वेळ नसतो आणि सकाळी खरंच कामाची खूप सगळ्याच जणींना घाईगडबड असते, त्यामुळे आदल्या रात्री निवडून ठेवला तरी चालतं, पण ठेवताना मात्र एखाद्या कॅरी बॅगमध्ये वगैरे भरून ठेवा. तर यावरती मी बारीक मीठ घातलेलं आहे. आता तुम्हाला असंही वाटलं असेल की मीठ का घातलं आहे, तर बऱ्याचदा बघा फ्लावरवरती किंवा बऱ्याचशा आता फळभाज्या ज्या असतात, पालेभाज्या फळभाज्या, त्यावरती खूप अशी फवारणी असते आणि त्यामुळे मी असं शक्यतो भाज्या मिठाच्या पाण्यानेच धुवून घेते. स्वच्छ धुतल्या पण जातात आणि त्यावरचं जे काही केमिकल वगैरे फवारलेलं असतं ते निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे मिठाच्या पाण्याने शक्यतो भाज्या धुवून घ्यायच्या. तर चांगला चोळून चोळून फ्लावर मी धुवून घेतलेला आहे. यातलं पाणी काढलं आणि इथे पहा गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे गरम केलेलं पाणी या फ्लावरवरती घालायचं आहे आणि पुन्हा एकदा गरम पाण्यामधून मी स्वच्छ असा फ्लावर धुवून घेते. आणि खरं सांगू का, एकदम पिवळसर चिकट चिकट असं पाणी निघतं. तर व्यवस्थित फ्लावर मी धुवून एका साईडला ठेवते. फोडणी करायची आहे, त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं तापलं की पटकन त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली की लगेचच जिरे घालायचे, चिरलेली कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर मी फोडणीमध्येच घातली. त्यानंतर अर्धी प्लेट साधारण एक मोठा कांदा मी बारीक असा चिरून घेतलेला आहे, चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा परतून घेतला. यामध्ये घालायचा आहे चिरलेला टोमॅटो. एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक असा कट करून घेतलेला आणि तो यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला जर फ्लावरच्या भाजीमध्ये टोमॅटो आवडत असेल तरच घाला. टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावं यासाठी थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे लगेचच ते चांगलं भाजलं पण जातं आणि मऊपणा लगेच पडतो याला. चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहे. त्यानंतर घरगुती काळा मसाला म्हणजे आपलं जे काळं तिखट असतं ते अर्धा चमचा घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अर्धा चमचा जिरेपूड घातले. धने जिरेपूड घातल्यामुळे खूप छान असा स्वाद येतो. थोडीशी पाव चमचा हळद घातलेली आहे. अर्धा चमचा घरगुती म्हणजे घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घातलाय. मसाले घातल्यानंतर जास्त वेळ परतायचं नाही, फक्त हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच यामध्ये स्वच्छ असा धुवून ठेवलेला फ्लावर घालायचा.
एक दोन मिनटाकरता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. फ्लावर असा फोडणीमध्ये चांगला परतून घेतला ना मस्त चव लागते त्याची, त्यामुळे चांगलं हे तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे. आणि परतून झालं की यामध्ये अगदी थोडासा अर्धा चमचा गरम मसाला असा वरून पसरून घालायचा, म्हणजे मस्त एकदम चव लागते. पुन्हा काही सेकंदाकरता हे चांगलं मी मिक्स करून घेते. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि मीठ थोडंसंच घालायचं कारण मगाशी टोमॅटो भाजताना पण मीठ घातलं होतं. फ्लावर शिजण्यापुरतंच अगदी थोडंसं पाणी असं साईडने घालते मी, जास्त पाणी नाही ओतायचं यामध्ये. गॅसची फ्लेम जराशी कमी करायची आणि यावरती झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं चांगले मंद आचेवरती ह्याला वाफ येऊन द्यायची. झाकण काढल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. तर इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट मी घालते. पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं चांगला फ्लावर शिजवून घ्यायचा आहे आणि पटकन शिजतो, याला काय फारसा वेळ नाही लागत. तर पाणीसुद्धा यातलं बरंचसं आटलेलं आहे पहा. फ्लावर शिजलाय का नाही ते चेक करते. तर चांगला फ्लावर शिजलेला आहे आणि गॅस आता मी बंद केला आहे आणि यावरती झाकण ठेवून असंच अजून एक दोन मिनिट ठेवणार आहे. तर मस्त अशी गरमागरम फ्लावरची सुकी भाजी आपली तयार आहे. टिफिनसाठी बनवा नाही तर घरी खायला बनवा, मस्त लागते एकदम.
शिवाय यामध्ये सुके मसालेसुद्धा घातलेले आहेत, त्यामुळे चव ना एवढी जबरदस्त लागते. मग चपातीबरोबर खावा नाही तर भाकरीबरोबर खावा, एक नंबर लागते. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.